नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मुलींनी प्रेमात पडण्याआधी हे तीन प्रसंग नक्की ऐकावे. प्रसंग पहिला. खूपच समंजस होता तो. तिच्याशी कायम अदबीने आणि अंतर राखून बोलायचा. तिच्या सुंदरतेमुळे तिच्या मागे मागे फिरणाऱ्या इतर मुलांसारखा नव्हता तो. नकळत ती त्याच्याकडे ओढली गेली. हळूहळू प्रेम फुलत गेले. एकदा बोलता बोलता त्याच्या बोलण्यातले एक दोन शब्द तिला खटकले. ती सावध झाली. त्याच्याबद्दलची माहिती पुन्हा त्याला विचारली. त्यानेही सविस्तर माहिती दिली. आक्षेपार्ह काहीच नव्हते. तरीही तिने माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण कुठेच काही ट्रेस लागेना. तिला वाटले आपण उगाचच संशय घेतला. पण सहज बोलता बोलता तिने जवळच्या मैत्रिणीला हे सांगितले. ती मैत्रीण तिला एका समाजसेविका ताईकडे घेऊन गेली. ताईने दोन दिवसात तपास पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. दोन दिवसानंतर तिला समजले की तो भलताच कोणीतरी होता. त्याचे नाव, गाव सारेच वेगळे होते. तिला सुरुवातीला विश्वासच बसेना, पण ताईने त्याचे आधार कार्ड तिच्या हातात ठेवले. आपले आयुष्य उद्ध्वस्त होता होता वाचले याची तिला जाणीव झाली. आज ती फावल्या वेळात ताईसोबत काम करते. प्रसंग दुसरा. एखाद्यासाठी वेडं होणं काय असतं हे त्याच्यामुळे तिला समजले. तासानतास तिच्या कॉलेजच्या बाहेर उभे राहणे, तिला घरापर्यंत सोबत देणे, तिने सांगितलेले किरकोळ कामही तत्परतेने मन लावून करणे. तिला मनापासून आवडला तो, पण त्याच्याशी लग्नाला घरून परवानगी मिळणार नाही हे तिला माहिती होते, कारण बऱ्याच गोष्टी घरच्यांना पटल्याच नसत्या. बऱ्याच दिवसानंतर तिने एकदा त्याला विचारले, आपण पळून जाऊया का? चालेल, मी केव्हाही तयार आहे. आणि लग्न कुठे करायचे? लग्न? त्याची काय गरज? आपण लिव्ह इनमध्ये राहू ना. तुला माझ्यावर भरोसा नाही का? तिला ते पटले नाही. तिने त्याच्याशी संबंध तोडले. संबंध तोडल्यानंतर तो बदलला, आक्रमक झाला. तिला फोनवर धमकी देऊ लागला. सोबत काढलेले काही फोटो सोशल मीडियावर टाकेल असे सांगू लागला. लिव्ह इनसाठी दबाव टाकू लागला. त्याचे खरे रूप बघून ती हादरली.
ती सैरभैर झाली. घरीही सांगता येईना. आत्महत्येचे विचार मनात येऊ लागले. तिने रविवार आत्महत्येसाठी निश्चित केला. संध्याकाळी घरी कोणी नसते. तशात कोणीतरी तिला ताईचे नाव सुचवले. ती ताईला भेटली. ताईने तिला धीर दिला. चारच दिवसात चाव्या फिरल्या. त्याचे फोनच काय, तो स्वतःही गावात दिसेनासा झाला. तिने सुटकेचा निश्वास टाकला. तिने ताईला मदत करणे सुरू केले. आज सहज तिने कॅलेंडरवर नजर टाकली. बाप रे, ताई भेटली नसती तर आज आपले वर्षश्राद्ध झाले असते. प्रसंग तिसरा. तो खूप श्रीमंत असावा. तिला महागडी गिफ्ट द्यायचा. महागड्या बाईकवर तिला फिरायला घेऊन जायचा. ज्या पदार्थाचे नावही कधी ऐकले नाही असे पदार्थ तिला उंची हॉटेलात नेऊन खाऊ घालायचा. मध्यमवर्गीय असलेल्या तिला हे सगळे स्वप्नवत वाटायचे. एकदा तो तिला पबला घेऊन गेला. तिला सॉफ्टड्रिंक दिले. तिला ते कडवट लागले म्हणून त्याचे लक्ष नाही बघून तिने ते टाकून दिले. तो सहज म्हणाला, वरती रूम आहे, जायचं? ती थरथरली, नको. तिचे मध्यमवर्गीय संस्कार मध्ये आले. ठीक आहे, माझ्याबरोबर थोडा डान्स तरी करशील? तिच्याबरोबर नाचता नाचता तो म्हणाला, मला निदान किस तरी देशील? तिच्या संमतीची वाट न पाहता तो तिला कोपऱ्यातल्या अंधारात घेऊन गेला. चुंबन घेता घेता त्याचे हात तिच्या शरीरावर फिरू लागले. रूममध्ये यायचे. तो तिच्या कानात हळुवारपणे म्हणाला. तीही हो म्हणणारच होती, तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. काय गं, किती उशीर? आईचा आवाज ऐकताच ती भानावर आली. मला घरी सोड लगेच, ती म्हणाली. रात्री कितीतरी वेळ तिच्या शरीराचे त्याचे स्पर्श तिला आठवत राहिले. केव्हातरी झोपेत तिच्या सबकॉन्शियस माइंडने तिला सतर्क केले. तू माझे पहिले प्रेम हे तो नेहमी सांगतो, मग सहजपणे चुंबन कसे घेतो? शरीरावर त्याचा फिरणारा हात सराईत कसा? हॉटेलच्या वरती रूम मिळतात आणि हे याला कसे माहीत? निघताना याच्या डोळ्यात सावज निसटून चाललेले असे भाव कसे? म्हणजे याअगोदरही तो मुलींना घेऊन पबमध्ये गेला असेल. ती थरारली. काहीतरी गडबड आहे.
नंतर दोन तीनदा आईला संशय येतो हे सांगून तिने त्याच्याबरोबर जायचे टाळले. एके दिवशी सकाळीच पेपरला ती ज्या पबमध्ये गेली त्या पबवर पोलिसांची धाड पडल्याची बातमी आली. त्याचा फोटोही होता. मुलींना जाळ्यात ओढायचे, नंतर रूममध्ये तिचे व्हिडिओ काढायचे आणि पुढे तिला ब्लॅकमेल करायचे, त्यांना वाममार्गाला लावायचे. हा त्याचा धंदाच होता. त्याला त्याचे फंडगही होते. त्याचे खरे नावही भलतेच होते. आपण केवढ्या मोठ्या संकटातून वाचलो याची तिला जाणीव झाली. पोलिसांना या पबच्या गैरप्रकाराबाबतची तक्रार एका समाजसेविका ताईंच्या संस्थेने केली होती. तिने ताईंचे मनोमन आभार मानले. आपण नशिबाने वाचलो, पण भविष्यात अनेक मुली ह्या दलदलीत जाण्यापासून रोखणाऱ्या ताईंच्या संस्थेत जाऊन ताईला प्रत्यक्ष भेटायचेही तिने ठरवले. मित्रांनो, कशी वाटली कथा हे तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.